नाही, आमदार प्रकाश सोळंके साहेबांनी मांडलेली खंत ही योग्यच आहे. एखादा मतदारसंघ राखीव होऊ शकतो घटनेप्रमाणे, परंतु पालकमंत्री एखाद्या जिल्ह्याला राखीव ठेवणं योग्य नाही आहे. किंबहुना आपण बीड जिल्ह्यामध्ये पाहिलं तर मधल्या काही काळामध्ये अशा प्रकारच्या काही घटना उघडकीस झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अजितदादा पवारांनी बीड जिल्ह्यासाठी प्रकाश अण्णा सोळंके यांना संधी देणं फार गरजेचं आहे. म्हणजे सं समतोल व्यवस्थितपणे राखता येईल, कारण इथे काय एकच समाज या जिल्ह्यामध्ये नाही, तर मराठा समाज आहे, वंजारी समाज आहे, इतर जाती धर्मातला समाज आहे. इतके वर्ष झाले हे या जिल्ह्याचं नेतृत्व विशेष समाजाच्या नेत्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आता प्रकाश सोळंकीसारख्या एका मराठा नेत्याला देणं हे मला वाटतं या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आणि प्रगतीच्या दृष्टिकोनातून योग्य.
केलं की धनंजय मुंडे यांना एका प्रकरणामध्ये क्लीन चिट मिळाली, दुसऱ्यात जर मिळाली तर नक्कीच त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची जी आहे ती मी विचार करण्यात येईल असं अजित पवारांनी सांगितलं.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत धनंजय मुंडेंना. त्यांनी मंत्री व्हावं, पालकमंत्री व्हावं, कदाचित उद्या संधी मिळाली तर उपमुख्यमंत्री व्हावं.
हम्म.
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. मी त्यांच्याच जिल्ह्यातला आहे, शेजारी आहे, माझ्यापेक्षा ते लहान आहेत, त्याच्यामुळं माझा आशीर्वाद देण्याचं नेहमी त्यांना काम राहील.
नक्कीच दादा, कार्यकर्त्यांमध्ये दादांच्या मंत्रिपदासाठी सुद्धा देखील उत्स्फूर्त असते, त्यांना काय सांगाल?
नाही, आता माझ्या मंत्रिपदाचा काही विषय नाही आहे.
हम्म.
दुर्दैवानं मागच्या अनेक वर्षाचा अनुभव मला असं सांगतो की बीड जिल्हा कदाचित राजकीय पक्षाच्या दृष्टीनं ओ बी सीसाठी रिझर्व्ह आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मराठा समाज असेल, इतर बहुजन समाज असेल, या समाजाला कुठलीही संधी आजपर्यंत मिळाली नाही आणि भविष्यात मिळेल अशी अपेक्षा नाही.
हम्म. हम्म. दादा, आता दुसरा एक वेगळा प्रश्न आहे. ऑगस्टमध्ये जे मराठा आंदोलक आहेत मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेने जाऊन आंदोलन करणार आहेत, त्याबद्दल काय आहे तुमचं?
मनोज जरांगे पाटलांनी मराठा आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून फार मोठं आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभं केलं आणि सरकारने सुद्धा मी एकनाथराव शिंदे साहेबांना धन्यवाद देईल की त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात अनेक निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत मराठा समाजाला न्याय देण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु ज्या उर्वरित मागण्या आहेत जरांगे पाटलांच्या, त्याच्या बाबतीत निर्णय सरकारने घेण्याचा बाकी आहे.
हम्म. हम्म.
माझी मागच्या महिन्यामध्ये मी स्वतः जरांगे पाटील साहेबांना भेटायला गेलो होतो.
हम्म.
माझी त्यांची सविस्तर चर्चा झाली. त्यांनी जे जे प्रश्न प्रलंबित आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीत मला संपूर्णतः चर्चा केली आणि मी त्याप्रमाणे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझ्या लेटर पॅडवर निवेदनं दिलेली आहेत आणि सरकारने याबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि ऑगस्टमध्ये होणारं हे आंदोलन मराठा समाजाला करायला करण्याची पाळी येऊ नये अशा पद्धतीनं मी स्वतः प्रत्येकाला भेटून विनंती केलेली आहे.
हम्म.